ऐका, सगळा जण कान दिसन ऐका, लक्ष दिसन ऐका. बबलू वाघ्या खुंटेवाडीकर यसनी मी सैली भंडारी कर राहिनो. कोणी काही तक्रार होई तसं पण सांगा बर का. सैली भंडारी कर राहिनो, त्यासना बी घरनासना बी विचार करीसन कर राहिनो.
त्यासना वडील जिथे बसेल.
हा, बबलू महाराज, तुमनी काही तक्रार? काका, तुमनी काही तक्रार?
तक्रार काय नाही, ते पाळलं पाहिजे
फक्त एवढं. ते बिंदास पाळते, ती जबाबदारी मनी. पाळशात ना? नक्की? हा. तोंडेवरी, तोंडेवरी सांगा ना. हा, मान काय हलावान नाही, नंतर मना बी माले बी दोष देवान नाही. हा.
गुरु काय, गुरु नंतर दोष देवा नाही.
गुरुले गुरु नाव बदनाम नाही झालं पाहिजे, एवढं लक्षात ठेवा.
बदनाम झालं नाही पाहिजे. आपली भंडारीले कलंक लागले नको पाहिजे. अहो, जशा पिवळा शे तसा पिवळाच राहिले पाहिजे, काळा झाला नको पाहिजे. बरोबर शे काका?
हा म्हणा जाय तोंडी काही.
काय म्हणालो?
हा, नाही काय त्याचं नको करू, नंदी बैल लागत. भंडारीची, त्याला भंडारी.
काकाने मग? नक्की ना? आता जेवढं मी सांगतो तेवढं पाळा ना बघा पण.
ओके.
नक्की ना?
मान नको तू घालू.
भंडारी शपथ घे. खरंच. काका तेच ना, तकच भंडारी शपथ गेलते, हा?
त्यासनी अशी शंका शे, दारू मटण भंडारी चालस का बुवा अशी?
हा?
म्हणजे बागेसनी अशी शंका शे का दारू मटण चालस का बुवा भंडारी?
गळामा घातल्यावर नाही चालत.
नाही चालत.
हा, मग?
मग मना काय म्हणणार, तारीख काय शे मग एवढी? खायचं नाही गळात घालून तर करा नाही. हा. नाही तर मग मी यज्ञ काट्या एक नाही, चार पाच मोडसू मग.
बरोबर. अजून कोणी काही तक्रार छे का? करा मग सुरुवात. पाच जण या.
मग काय गाणं म्हणा. अरे नाही ना, या दोन हिरो इथे राहा तुम्ही.
हो, काका, काका, घ्या, तुम्ही थांबा इथे.
नाही, नाही, तू थांब.
हॅलो.
बस त्याला.
हॅलो.
काठी द्या माझ्याकडे.
हॅलो.
हे, हे त्याला. चला, पाच जण चला.
हॅलो.
नाही रे. हाय.
ए भाऊ, मी कोणा गुरु बी होत नाही, मी चेला बी होत नाही.
नंदू भंडारी टाका ना गाणं.
भंडारी टाका ना गाणं म्हण. भंडारी टाका ना गाणं.
चला, पाच जण चला.
म्हणा पुरक जायचे, त्या काही मला चॉकलेट खाई गेली पहिले. अरे नेमकं काय ते बुवा? चला ना.
मी चालतो, काही विचारी घ्या.
सांबळवाला भाऊ, कुठे जाय त्यांची तो कोपरामा ये ना असं समोर म्हणा. सांबळवाले.
कृपया करून सांबळवाल्यांनी वाजंत्रीचा इथं हजर राहण्याची कृपा करावी.
पापणीला पापणी.
गुरुचं म्हणा एखादं, चला, गुरुचं पद म्हणा.
गुरुचरित्र म्हणा, नाही तर एखादं. गुरुचरित्र म्हणा, चला.
हॅलो. हो, हो, हो. ओ पाय तुझे रे, पाय तुझे गुरुराया, गुरुराया, ओ हीच माझी देव पूजा. पाय तुझे रे, पाय तुझे गुरुराया, गुरुराया, ओ हीच माझी देव पूजा.
पाय तुझे, पाय तुझे गुरुराया रे, प्रार्थना, पाय तुझे.
बरोबर? बरोबर? आईले आई आणि बहीणले बहीणच म्हणा. बरोबर? एवढा नियम, तेवढं पाळा. देवले देवच म्हणा, देवले दगड म्हणा नाही. आणि पिवळा भंडारा एवढं कलर लाव देवा आणि एवढी म्हणे नम्र विनंती छे, हा? टाका ना मग. बोला भक्तांनो, सदानंद.
हो, हो. अरे सोन्याची जेजुरी तुला, अरे सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला, ओ सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला.
सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला. सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला. सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला. सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला.
सोन्याची जेजुरी तुला रे देवा, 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 सोन्याची जेजुरी तुला.
पिवळी भंडारी मला रे देवा, सोन्याची जेजुरी तुला. अरे पिवळी भंडारी मला रे देवा, सोन्याची जेजुरी तुला.
पिवळी भंडारी तुला रे देवा, पिवळी जेजुरी तुला. पिवळी भंडारी तुला रे देवा, पिवळी जेजुरी तुला.
पिवळी भंडारी मला रे देवा,
पिवळी भंडारी तुला.
सोन्याची जेजुरी तुला रे देवा, पिवळी भंडारी मला.
सोन्याची जेजुरी तुला रे देवा, पिवळी भंडारी मला. सोन्याची जेजुरी तुला रे देवा, पिवळी भंडारी मला.
अरे भानुमाळसा तुला रे देवा, भानुमाळसा तुला.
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 काठी मुरळी मला रे देवा सोन्याची जेजुरी तुला. अरे काठी मुरळी मला रे देवा सोन्याची जेजुरी तुला.
ए काठी मुरळी मला रे देवा सोन्याची भंडारी मला. हा काठी गावदरी तुला रे देवा सोन्याची भंडारी मला.
ए काठी मुरळी मला रे देवा सोन्याची जेजुरी तुला. काठी मुरळी मला रे देवा सोन्याची जेजुरी तुला.
काठी मुरळी मला रे देवा सोन्याची जेजुरी तुला. काठी मुरळी मला रे देवा सोन्याची जेजुरी तुला.
सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला. सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला.
सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला. सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला.
ओ सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला. सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला.
ए सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला. सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला.
अरे गंगेवारू तुला रे देवा, गंगेवारू तुला.
गंग्यावार तुला रे देवा, गंग्यावार तुला.
ओ गंगेवारू तुला रे देवा, गंगेवारू तुला.
ए गंग्यावार तुला रे देवा, गंग्यावार तुला.
ए वाघ्या मंडळी मला रे देवा सोन्याची जेजुरी तुला. अरे वाघ्या मंडळी मला रे देवा सोन्याची जेजुरी तुला.
ए वाघ्या मंडळी मला रे देवा सोन्याची जेजुरी तुला. हे वाघ्या मंडळी मला रे देवा सोन्याची भंडारी तुला.
सूर खंजेरी मला रे देवा सोन्याची जेजुरी तुला. अरे सूर खंजेरी मला रे देवा सोन्याची जेजुरी तुला.
ए सूर खंजेरी मला रे देवा, सूर खंजेरी मला. सूर खंजेरी मला रे देवा, सूर खंजेरी मला.
सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला. सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला.
ए सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला. सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला.
सोन्याची जेजुरी तुला.
सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला.
ओ सोन्याची जेजुरी तुला रे देवा, सोन्याची जेजुरी तुला.
ए सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला.
ए पिवळी भंडारी मला रे देवा सोन्याची जेजुरी तुला. पिवळी भंडारी मला रे देवा सोन्याची जेजुरी तुला.
कवळी भंडारी मला रे देवा सोन्याची जेजुरी तुला. कवळी भंडारी मला रे देवा सोन्याची जेजुरी तुला.
अरे एंगडे परदान तुला रे देवा, एंगडे परदान तुला.
एक एक वरदान तुला रे देवा, एक एक वरदान तुला.
ओ एंगडे परदान तुला रे देवा, एंगडे परदान तुला.
इकडे वरदान तुला रे देवा, इकडे वरदान तुला.
मित्र मंडळी मला रे देवा सोन्याची जेजुरी तुला. मित्र मंडळी मला रे देवा सोन्याची जेजुरी तुला.
हा मित्र मंडळी मला रे देवा सोन्याची जेजुरी तुला. मित्र मंडळी मला रे देवा सोन्याची जेजुरी तुला.
ए मित्र मंडळी मला रे देवा जेजुरी तुला, मित्रमंडळी मला रे देवा, सोन्याची जेजुरी तुला.
मित्र भंडारी मला रे देवा, सोन्याची जेजुरी तुला. मित्र भंडारी मला रे देवा, सोन्याची जेजुरी तुला.
ए, सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला. सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला.
ए, सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला. सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला.
ओ, सोन्याची जेजुरी तुला रे मल्हारी, सोन्याची जेजुरी तुला. सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला.
सोन्याची जेजुरी तुला रे खंडोबा, सोन्याची जेजुरी तुला. सोन्याची जेजुरी तुला रे मल्हारी, सोन्याची जेजुरी तुला.
अरे, अरे, सोन्याची जेजुरी तुला रे देवा, पिवळी भंडारी मला.
असं का?
हो. आणि घाटी मुराळी मला रे देवा, सोन्याची जेजुरी तुला.
माझी माई बाप मल्हारी, माझी माई बाप मल्हारी, तुमची मागते.